akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातील बुक पेट्रोल पंप येथे एक युवक पेट्रोल भरण्यासाठी लाईनमध्ये उभा होता आणि या दरम्यान दोन जणांनी त्याला जबर मारहाण करून जखमी केलंय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून नेमकी मारहाण कशावरून व कोणत्या वादातून झाली याचा तपास शहर पोलीस करीत आहे. मूर्तिजापूर शहरातील गाडगेबाबा चौक शासकीय विश्रामगृह समोरील बुक पेट्रोल पंपावर निंबा गावाचे सरपंच प्रदीप दिलीपराव फुके हे दैनंदिन काम आटोपून आपल्या निंबा या गावी जात असतानाच पेट्रोल भरण्यासाठी बुक पेट्रोल पंप येथे थांबले असता रांगेत उभे राहण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादात सरपंच प्रदीप फुके यांना संगनमत करून किरकोळ कारणावरून रामखेडा येथील वशीम व इम्रान नामक या व्यक्तीने जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. यात प्रदीप यांना गंभीर दुखापत झाली असून हा सर्वच प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. मात्र सदर वाद कशामुळे झाला याचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. तरीही शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात ज्ञानेश्वर राणे ह्या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladhanews, Murtizapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.